आज मी एका कार्यक्रमाला पंढरपूरचं आमंत्रण होतं आणि या कार्यक्रमाला येताना विठुरायाचं दर्शन घ्यावं ही मनात इच्छा होती. काही वर्षापूर्वी मी अनेकदा दर्शनासाठी येण्याचा योग यायचा. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने योग आला. विठ्ठलाच्या चरणी डोकं टेकवून आशीर्वाद मागितला आणि विठ्ठलाचा आशीर्वाद घेऊन अजून उत्तम काम करण्याचा प्रयत्न आणि संकल्प घेऊन मी इथून चाललो. नाही, असं आहे की नमामी चंद्रभागा ही निरंतर निर्मळ आणि स्वच्छ जल असणारी ही पवित्र नदी आहे, जी आज नव्हे हजारो वर्षापासून वारकरी या ठिकाणी येतात. आणि म्हणून मी असताना भीमाशंकर म्हणजे ज्या कुंडातून या नदीचा उगम होतो तिथून पंढरपूरपर्यंत याची योजना केली. पहिल्या योजनेमध्ये या पाण्याचं प्रदूषण करण्याचं सर्वात मोठं कारण हे पुण्यामधून येणारं जे काही तिथं घाण पाणी होतं आणि म्हणून तेव्हा केंद्र सरकारच्या वतीने 995 कोटीची STP ही मंजूर झाली. आता या STPचं काम सुरू आहे. तुम्हाला आठवत असेल, पंढरपूरलाही एक STP मंजूर करण्यात आली. आता या नदीच्या किनाऱ्यावर असणाऱ्या गावांना मदत करून त्याची STP करावी लागेल आणि माझ्या माहितीप्रमाणे सरकार त्यावर लक्ष ठेवून आहे. पण ही सर्वांचीच जबाबदारी आहे, मग ग्रामपंचायत असो की महानगरपालिका, महानगरपालिका असो की महाराष्ट्र सरकार, कारण यामध्ये मोठ्या प्रमाणावर पुणे, पिंपरी चिंचवड अशा शहराचं पाणी जे आहे, सांडपाणी ते येतं. पण मला विश्वास आहे भगवान विठ्ठल हा आम्हा सर्वांना आशीर्वाद देईल आणि सरकार यावर लक्ष देऊन उत्तम काम करेल. सामना कधीच चांगलं म्हणू शकणार नाही. छोट्या छोट्या गोष्टीतून टीका करणं हे सामन्याचं सध्याचं एक मात्र काम आहे. स्वतः आदरणीय अमितभाई हे अतिशय शिवभक्त म्हणून त्या ठिकाणी पवित्र भावनेने एक ऊर्जा शक्ती घेण्यासाठी आले की सर्वसामान्य जनता ही सामना वर्तमानपत्राला एक गंमत जम्मत या नजरेतून बघेल. असा आहे, जो मंत्री असतो तो अनुभवीच असतो. अनुभवी असल्याशिवाय मंत्री होत नाही. फक्त टर्मनुसार अनुभव धरू नका, सर्व अनुभवी चांगला असा आहे. मला डावललं असं म्हणणं योग्य नाही. नवीन लोकांना काही संधी देण्याचा पक्षाचा विचार असतो. आता असं अनेकदा होतं, एक जातो दुसरा येतो, म्हणून डावललं हा शब्द योग्य नाही. आणि मंत्री असणं म्हणजेच न्याय हाही भाव असणं योग्य नाही. आता आमचे समाधान अवताडे किंवा आमचे प्रशांत पाटील, मालक पाटील परिचारक हे मंत्री नाही झाले म्हणजे यांच्यावर का अन्याय झाला का? <laughs> जगामध्ये कोणी कोणाचं खच्चीकरण करू शकत नाही. सबका मालिक भगवान विठ्ठल आहे. जेव्हा योग्य व्हायचं असतं तेव्हा विठ्ठल भगवान करतो. 28 युगे विठ्ठल उभा विटेवरी. आपण संयम शिकायचा की नाही, फक्त दर्शन घ्यायचं? अशी कोणतीही तक्रार केली नाही असं अजितदादांनी सांगितलं आहे. अजितदादा स्वतः बोलले आणि मला व्यक्तिगत रीतीने असं वाटतं की एकनाथ शिंदे साहेब हे अतिशय चांगले नेते आहे, उत्तम नेते आहेत.
परत भेट घ्यायला.
तक्रार करण्यासाठी अशा पद्धतीचा वापर करणार नाही. आणि एकनाथ शिंदे साहेब एक आक्रमक नेते आहे. जर त्यांच्या मनात ज्या दिवशी काही बोलायचं असेल तर ते असं अमित भाईंना सांगून बोलतील नाही. त्यांना बोलायचं असेल तर ते डायरेक्ट कॅबिनेटमध्ये अजितदादा बोलतील. आणि म्हणून अजितदादा म्हणाले ते खरं आहे, ते एकनाथ शिंदेजी त्यांच्याशी बोलतील, अमित भाईंसोबत बोलतील. तीन पक्षामध्ये आलबेल असू नये असा प्रयत्न करणारे अनेक आहेत, पण आमच्या तीनही पक्षामध्ये आलबेल आहे, आमच्या तीनही पक्षामध्ये भाव आहे आणि तो एकच आहे, तो म्हणजे विश्वगौरव, देशगौरव, गरीबों के मसीहा नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये देशावर प्रेम करणाऱ्या सर्वांनी एकत्र यायचं आहे. सत्ता आणि सत्य यामध्ये विकासाचं सत्य स्वीकारायचं आहे आणि या माध्यमातून आपण मदत केली पाहिजे. अजितदादा आत्ता परवा तेच म्हणाले की देशहितासाठी मी आलो आहे. NDA मध्ये जे जे पक्ष आले ते देशहिताचा विचार करून आले आहे, मताचा विचार करून आले नाही. आणि म्हणून देशहितासाठी हे तीन पक्ष आजही एकत्र आहे. आणि भगवान विठ्ठलाच्या चरणी मी प्रार्थना करेन की राष्ट्रहितासाठी हे तीन पक्ष असेच एकत्र राहिले पाहिजे. नाही, पण त्यांनी उशीर केला. जेव्हा काँग्रेसनी कॅबिनेटमध्ये EVM मशीनचा उपयोग करत लांब लचक भाषण दिलं, जेव्हा 2010-11 मध्ये संसदेत चर्चा होताना मनमोहन सिंगांनी सांगितलं की दुनिया की कोई ताकद EVM को हॅक नहीं कर सकती, आयोग बसवला. या मॅडमनी जर तेव्हा मनमोहन सिंगांना सांगितलं असतं तर बरं झालं असतं. हे असं निवडणुका हारल्यानंतर अशा गोष्टी सुचणं हे वाईट आहे.